कसे आहात मित्रांनो तुम्ही?
सांगा सांगा तुम्ही, बोला बोला बोला.
हम्म अं, शिकवणं कसं आहे मॅडम तुम्हाला? छान आहे ना?
तुम्ही कसे झालात मी आल्यापासून काय ते सांगा दादाला.
हा, छा हुशार झालात ना?
हुशार झाले का मोठे झाले का हुशार झाले, काय काय तुम्हाला शिकवलं सगळं सांगा दादाला.
तर
तुमच्यासारखा दादा होता लहान तेव्हा मी त्याला शिकवलेलं आहे, म्हणून तो आता माझ्याकडे आलेला आहे.
हा
मी तुम्हाला याची सगळी कल्पना दिलेली आहे अगोदर.
बरोबर. तर तुम्हाला सांगतो की पाचवीला होतो मी आणि पाचवीला मॅडम आले होते आम्हाला शिकवायला. आणि खरं सांगतो तुम्हाला, सुरुवात अशी होती की पहिली ते चौथी पर्यंत मला माझं नाव पण लिहिता येत नव्हतं. खरं सांगतोय बरं का. तुम्हाला येतं ना तुमचं नाव लिहिता पूर्ण? शाळेचं नाव हे सगळं येतं ना? तर पहिली ते चौथी पर्यंत मला माझं नाव सुद्धा लिहिता येत नव्हतं. ज्यावेळेस मॅडम आमच्या शाळेवरती आल्या का त्यावेळेस माझी सुधारणा खरी झाली. म्हणजे कसं, आम्हाला पहिला तांदूळ भेटायचं मॅडम शाळेत.
हो, मला आठवतंय.
हा, तांदूळ भेटायचं आणि आमचं आडनाव देवमुंडे. मी काय करायचो, देवमुंडे नाव लिहिताना वच वच गायब करायचो, फक्त देवमुंडे लिहायचो. काय व्हायचं, ज्यावेळेस शिक्षक तांदूळ द्यायच्या वेळेस सही घ्यायची, नाव लिहायला लावायचे पूर्ण कॅटलॉगला, आणि ते नाव लिहिताना देवमुंडेचा वच काढून टाकायचो मी आणि दर महिन्याला मार खायचो. ज्यावेळेस तांदूळ भेटायचं त्यावेळेस आहे ना, तो महिन्याला तांदूळ भेटायचा आणि त्यावेळेस सही करताना नाव लिहिताना मार खायचो, का तर लिहिताच येत नव्हतं. वाचाय सांगितलं तरी काय जमत नसायचं. पण काय असेल आमचा योगायोग, पाचवीला मॅडम तुम्ही आलात म्हणजे मी
तुमचा वर्गच सुरू झालता पाचवीचा तो, आणि मी तेव्हा आले.
हा पाचवीचा वर्ग आमचा चालू झालता आणि त्यावेळेस नेमकं तुमचं आगमन झालं. आणि भैयाला पण मी आताच गाडीत म्हणलो की खरं सांगतो, माझ्या कामाला सुरुवात किंवा माझं मी जे शिकलो ना, सुरुवात चांगली जी झाली ते मॅडममुळे झाली बरं का.
हा हा लहान
आणि तुम्हाला तेच सांगायचं मला की तुम्हाला काय शिकता येईल ना तेवढं शिकून घ्या. आणि हे दिवस तुम्ही ज्यावेळेस माझे एवढे होताल ना त्यावेळेस परत मॅडमच आठवणार आहे तुम्हाला. त्यासाठी मॅडम जे सांगतील ना तुम्हाला ते आवर्जून ऐकायचं, सांगतील ते काम करायचं, शिकायचं. काय होतंय माहिती का, आपण काय करतो, फक्त सकाळी दहा अकराला आलो की पाच वाजायची वाट पाहतोय आणि घरी जाऊन खेळायला जडतोय. पण ही दहा ते पाच पर्यंत जो वेळ आहे ना, परत आयुष्यात नाही बरं का आपल्या. हे तुम्ही आता इथून शाळेतनं गेलात ना, सातवी संपली तुमची, इथं किती चौथी पर्यंत, परत परत तुम्हाला आठवी नववीला गेले परत हाच वर्ग आठवणार.
चौथी
तुम्ही पुढं कुठं पण गेलात ना, साहेब जरी झालात ना मोठे, तरी तुम्हाला हाच वर्ग आठवणार. त्यासाठी होईल तेवढा आनंद घ्या, चांगलं शिका. हा, आणि तुम्हाला आता सांगतो की माझा जीवनपट सांगतो तुम्हाला.
तुझा सगळा जीवन
मी आता कशासाठी आलोय खास, की मी ज्यावेळेस लहान होतो पाचवीला त्यावेळेस काला कौवा काट खायगा सच बोल हे गाणं होतं आणि त्यावेळेस ते गाणं माझं सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये माझं गाणं घेतलं होतं मॅडमने आणि त्यांच्यामुळं ते मला काम करता आलं आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोलाचा वाटा त्यांचा होता. त्यावेळेस त्यांनी मला शिकवलं अभिनय कसा करायचा, डान्स कसा करायचा, सगळं सगळं शिकवलं. आता तरी मोबाईलवर गाणी आहेत, पहिले असं नव्हतं बरं का. पहिलं तसली सीडी होती, हातामध्ये ते रोल होता, तुम्हाला माहिती पण नसेल ते. आणि ते काय करायचो आम्ही, ते टेप घ्यायचो आणि दुसऱ्याच्या घरी जाऊन ते वाजवायचो आणि तिथं आमचा डान्सचा प्रॅक्टिस व्हायची. म्हणजे आम्हाला शाळेमध्ये काय अशी सोय नव्हती. आता लय सुविधा निघल्या, तुम्हाला तुम्हाला सगळं भेटतंय ते. आम्हाला भेटत नसायचं. आम्ही दुसऱ्याच्या घरी जायचो आणि ते प्रॅक्टिस घ्यायची. मग नंतर ते पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला आमचा कार्यक्रम राहायचा. ते फक्त त्यांच्यामुळे झाले. आणि खरं सांगतो मुलांनो, मी ही अभिनय जे करतोय का युट्यूबला, तुम्ही जे व्हिडिओ बनवतोय का, पाहताय का तुम्ही ते व्हिडिओ मी आता बनवतोय, तुम्ही आवर्जून बघा. मी सामाजिक संदेशच दिलेत सगळे सर मॅडम, मी म्हणजे बोगसपणा नाही, तुम्ही आवर्जून बघा, त्याच्यातनं घेण्यासारखंच आहे. आणि तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस त्यांनी मला हे शिकवलं का, त्यांच्यामुळं मला हे माझ्याकडे जो गुण आहे का तो मला दाखवायला मिळाला यांच्यामुळं, नाहीतर मला काही जमत नव्हतं. आता एखाद्याला खेळामध्ये आवड असते, काहीला वाचनामध्ये असते, काहीला भाषणाची असते. तुम्हाला ज्याच्यामध्ये आवड आहे ना ते आवर्जून सांगा, घरच्यांना सांगा, मॅडमला सांगा. मॅडम त्यांना उलट प्राधान्य दिलं पाहिजे.
हो, नाही देते देते.
हा काय होतं तुम्हाला, नाहीतर एखाद्याला खेळायची आवड असते, त्याला दुसऱ्याच कशामध्ये तरी घरचे म्हणतात नाही नाही तू हे कर, ह्याचा पहिला नंबर आला नाही ह्या गोष्टीमध्ये तू तू पण तेच कर, असं घरच्याला म्हणायचं की बाबा असं काय सांगू नका, मला जे आवडतंय ते अगोदर बघा, मला नाही जमलं तर मग ते पुढचं. लक्षात येतंय? तर तुम्हाला सांगतो ह्या मॅडममुळं मला ह्या क्षेत्रामध्ये त्यावेळेस काम करायला मिळालं आणि आज रोजी मी युट्यूबर झालोय. माझे एक लाख सबस्क्रायबर झालेत युट्यूबला, इंस्टाग्राम, फेसबुकला ते लाखाच्या वरतीच आहे. चांगलं नाव मिळालंय. पण मी कधी पण ज्यावेळेस काम करतोय का त्यावेळेस फक्त मॅडमची आठवण येते मला की बाबा मी कधी जाईन, मॅडमला कधी भेटन. आणि मला हे जे नाव मिळालंय केवळ यांच्यामुळं. मी आता एवढा मोठा कलाकार झालोय, मला लय लोक भेटाय येतात आणि मी पण जातो, म्हणजे मला बोलावतात, मी तिकडे उद्घाटनाला याला सगळीकडे जातो. पण आवर्जून मी मॅडमकडे का आलोय, कारण की जे मिळालंय ते त्यांच्यामुळं मला मिळालंय. लक्षात येतंय? त्याच्यामुळं तुम्हाला ते सांगायचं की मित्रांनो, जे काही तुम्हाला घेता येईल ना ते मॅडमकडनं तुम्ही घ्या, शिका. तर तुम्ही आता युट्यूबला, फेसबुकला माझे व्हिडिओ बघा, मी काय सांगितलंय त्याच्यामध्ये कोणता सामाजिक संदेश दिलाय, म्हणजे सगळे समाज प्रबोधन आहे मॅडम. याच्यामध्ये मी आता जे व्हिडिओ जे बनवतोय का, तर ह्याच्यामधनं लोकांमध्ये परिवर्तन झालंय, बदल झालाय.
चांगलं चांगलं.
लोक मला फोन करून सांगतायत की बाबा तुम्ही जे सांगताय ना ते एकदम बरोबर सांगताय. आणि ह्याच्यामधून काय होतंय माहिती का, त्यांच्यामध्ये चेंजेस असा होतो. मॅडम तुम्हाला उदाहरण सांगतो, मी त्या दिवशी उद्घाटनाला गेलो होतो, मुलांना सांगतो तुम्हाला की भाऊ भाऊ आहेत मोठे आणि त्यांच्या मिसेस एकमेकींना बोलत नाहीत, बोलत नव्हत्या.
हो नाही बरोबर आहे समाजामध्ये.
आणि त्या चुलतीच्या म्हणजे जाऊच्या मुलाला भेटायला जायचं नाही दवाखान्यामध्ये असं त्यांची मिसेस त्यांना म्हणत होती. तर मी व्हिडिओ असा बनवला होता की बाळ कोणाचंही असो, आपलं घरातलं ते आपलंच, तुमचा मोठ्यांचा कितीही विरोध असू द्या एकमेकांविषयी, पण लहान लेकरांमध्ये कशाला विरोध? त्यांनी काय केले आपल्याला, त्यांच्यामध्ये गेलं पाहिजे, त्यांना खाऊ दिला पाहिजे, त्यांना भेटलं पाहिजे. तर मग मी तसा सामाजिक संदेश दिलता की तुम्ही त्यांना आवर्जून भेटायला जा आणि जायचं गेलं पाहिजे. तर तो सामाज तो मेसेज इतका आवडला त्यांना, त्यांच्या मेसेजला त्यांनी दाखवला तो व्हिडिओ. आणि खरं मॅडम त्यांनी संध्याकाळी व्हिडिओ दाखवल्यानंतर सकाळी त्या मुलाला हॉस्पिटलमध्ये भेटायला गेले. म्हणजे असं होतंय. तर चांगलं करायचं, त्यासाठी मी चांगलं प्रयत्न करतोय. आणि खास मला आवर्जून भेटायलाच यायचं होतं आणि मी बऱ्याच दिवसांपासून मी म्हणतोय, निंबाळकर सरांना पण म्हणलो होतो मला मॅडमला भेटायला जायचंय, त्यांच्याकडनं नंबर घेतला मी मॅडमचा आणि खास तुमच्या सगळ्यांच्या भेटीसाठी आलोय. तर मित्रांनो, तुम्हाला ज्याच्यामध्ये आवड आहे ना, तुम्हाला काही पण आवड असू द्या, त्याच्यामध्ये जास्त फोकस करा तुम्ही. ओके, चला तर मग आज मॅडममुळं मला, मॅडमसाठी मी आलोय खास आणि मॅडम तुमचा आशीर्वाद घेतो सगळ्यात महत्त्वाचं. त्यांच्यामुळे मी आज यशस्वी झालोय बरं का मित्रांनो. चला ठीक आहे, मी आता थांबतो आणि मॅडम पण थोडंफार बोलतील. ओके.
आधी सांगितलं आठ दिवसापूर्वी तो माझ्याकडे येणार आहे, मला भेटायला येणार आहे. तो म्हटला होता की मॅडम मी रविवार दिवशी येतो, पण म्हटलं बाळा रविवार दिवशी नको येऊ, काय कर तू शाळेच्या वेळेत ये, शाळेत ये. म्हणजे काय होईल, माझे आता जे विद्यार्थी इथं त्या विद्यार्थ्यांना तुझ्याकडून काहीतरी प्रोत्साहन मिळेल, त्यांना पण वाटेल की मी माझ्या जीवनामध्ये काहीतरी केलं पाहिजे, कमवलं पाहिजे, नावलौकिक मिळवलं पाहिजे.
हम्म हा हम्म
म्हणून तू काय कर, माझ्या शाळेत ये, माझ्या आत्ताच्या ह्या जे विद्यार्थी जगताप मळ्यातले या विद्यार्थ्यांना तू तू लहानपणापासून जसा घडत आलाय ते त्या मुलांना थोडंसं सांग, म्हणून साठी तो आलेला आहे.
हम्म
तर आपण सगळ्यांनी त्याचं काय करू, टाळ्या वाजवून स्वागत करू.
thank you thank you.
तर मुलांनो
हे पहा दादाला काय मिळाले ते.
बघा, मी जे यूट्यूबला काम करतो ना, तर त्याचं गिफ्ट म्हणून मला यूट्यूबनं हो काय सिल्वर बटन दिलंय बघा.
हो,
हे तुम्ही पाहिलं असेल बघा मोबाईलवरती, बऱ्याच मुलांना भेटतं, लोकांना भेटतं बघा.
पाहिलं असेल मग.
तर हे का भेटतं माहिती आहे का? जर चांगलं काम केलं तर भेटतं हे, बरोबर का नाही? कशामुळे मिळालं असेल मला हे? तुम्ही जे मोबाईलवरती व्हिडिओ बघता की नाही, हा तसे छोटे छोटे व्हिडिओ बनवत असतो बघा मी, पण चांगले. तसलं म्हणजे तुमच्या ते हा काहीतरी नाही तसलं खेळण्याचं वगैरे तसलं काय नसतंय. एक छान छान मेसेज देत असतो आपण, आहे का नाही? आई वडिलांचं ऐकायचं, जेवण करायचं वेळेवरती, अभ्यास करायचा किंवा आई वडिलांचं ऐकायचं. आणि हे जे मेसेज आहेत का, मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. आणि हे माध्यम तुम्हाला सांगतो कशी माझा सुरुवात कशी झाली. शाळेमध्ये तर मॅडमनी माझा गुण पाहिल्याच्या नंतर मला स्टेजवरती त्यांनी मला एक डान्स करण्यासाठी संधी दिली मला, म्हणजे तेव्हापासून नाही का त्यांच्यामुळं मला ते जमलंय.
इकडे लक्ष द्या बाळांनो.
सुरुवात तिथून सुरुवात झाली खरी माझी मॅडम पासून. मला गुण होता पण ते ओळखता पण आला पाहिजे ना की बाबा हा काय करू शकतो. आणि तो गुण माझा मॅडमने पाहिला आणि मला ते डान्समध्ये त्यांनी उतरवलं. आणि तिथून पुढं मला माहीत झालं की बाबा मी काहीतरी करू शकतो या क्षेत्रामध्ये आणि लाईफ आहे. म्हणून मी काय केलं, त्यावेळेस डान्स केला. आणि काय झालं, मी ज्यावेळेस आठवीला गेलो का त्यावेळेस फक्त एक इंदोरीकर महाराजांचं एक कीर्तन म्हणून मी त्यांचं डायलॉग घेतले होते, धोतर वगैरे घालून फेटा वगैरे मस्तपैकी म्हणजे मी कीर्तन केलं त्यावेळेस. तिथं झालं ते केलं. त्याच्यानंतर काय झालं की सांस्कृतिक कार्यक्रमच बंद झाले मॅडम, बंद झाले.
हम्म, त्याच्या मध्यंतरी बंद
नाहीतर मी आज मालिकेत पिक्चर मध्ये असतो बघा. काय झालं, ते आवड खूप, पण ते कार्यक्रमच बंद झाले. आणि त्यावेळेस युट्यूब फेसबुक काय असा नव्हता विषय लय. मग काय झालं, तुम्ही लॉकडाऊन माहिती आहे तुम्हाला, ऐका ना असतं, हा कोरोना आलता त्यावेळेस.
कोरोना आला होता.
काय झालं कोरोनामध्ये मॅडम, माझं लग्न तर झालतच.
हा हा
कोरोनामध्ये मी माझं मोबाईलचं स्पेअर पार्ट देण्याचं काम आहे, ते स्पेअर पार्ट द्यायला चाललो होतो मी टू व्हीलरवरती. आणि एका ठिकाणी एका मालिकेचं शूटिंग चाललेलं होतं आणि तिथं ते पाहण्यासाठी गेलो. मला लय आवड ह्याच्यातली, म्हणलं नाही मला आता ह्याच्यामध्ये मला जायचंय, मला हे काहीतरी करायचंय. आणि मला एका मला कळालं होतं की तिथे एक शूटिंग चाललंय. मग ते मी कामाला चाललेलो असताना तिथं गेलो आणि गेल्याच्या नंतर त्यांनी मला तिथे गेल्याच्या नंतर मी त्यांना विचारलं की मला इथं संधी मिळेल का काम करण्याची, तर ते म्हणले संधी आहे पण दारुड्याचा रोल करावा लागेल. मला आवड इतकं होती की मी म्हणलं मला भिकाऱ्याचा दिला तरी मी करतो.
मला दारुड्याचाच नाही तर कशाचा सांगा मी करतो. तर त्यांनी मला दारुड्याचा रोल दिला, लक्षात घ्या. पण त्याच्यामध्ये आम्ही सामाजिक संदेश दिला. त्या वेब सिरीज मध्ये आम्ही सामाजिक संदेशच दिला की दारू प्यायची नाही, घरामध्ये वाद होतात, गरिबी येते, मुलांचे शिक्षण, आरोग्य सगळं बिघडतं, बरोबर का नाही? तर तो एक सामाजिक संदेश दिला आम्ही त्यावेळेस. आणि त्याच्यानंतर कळालं की बाबा अजून आपल्याला याच्यामध्ये जमतंय, आपण आता करूया. मी दोन तीन ठिकाणी वेब सिरीज मध्ये सुद्धा काम केलं, तिथं काय थारा लागला नाही माझा व्यवस्थित. मग नंतर ठरवलं मिसेसनी, म्हणजे माझ्या बायकोने आणि मी, की बाबा आपण आता आपण स्वतःच काम चालू करायचं. स्वतःच काम चालू केलं आणि युट्यूबला एवढं मोठं काम केलं की युट्यूबने आम्हाला हा पुरस्कार दिला. आता पेमेंट पण चालू झाले. आणि मॅडम तुम्हाला एवढं सांगतो की पेमेंट जी येत आहे का मला, त्यातील मी काही रक्कम गरीब गरजूवंतांना देतोय.
वा वा, छान.
सगळ्यात महत्वाचं तर ही जी रक्कम आहे, म्हणजे मला कुठं उद्घाटनाला बोलवतील, कुठं कशाला, कसल्या कार्यक्रमाचे येणारं जे मानधन असेल ना, त्यातलं मानधन मी त्या गरज गरजूवंतांना वापरणार आहे. तर म्हणजे मी फक्त एक स्वार्थापोटी उतरलोय किंवा आवडायचंय म्हणूनच नाही, तर एक मला समाजकार्य करायचंय, लोकांसाठी करायचंय, चांगल्या कामासाठी या क्षेत्रात आलोय. म्हणून मी यातलं येतंय ना जे मानधन म्हणजे पैसा जे येईल ना मला, त्यातला काही पैसा मी गरजूवंतांना देणार आहे. लहान गरिबाची मुलं, त्यांचं आरोग्याचं असेल, शिक्षणाचं असेल किंवा काही अडचणी असतील, ते सॉल्व्ह करण्यासाठी फुल नाही फुलाची पाकळी मी देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि करतोय. म्हणूनच मी या क्षेत्रात उतरलोय. आता मानधन मला चालू झाले, मला येणाऱ्या रकमेतून मी काही रक्कम देण्याचं ठरवलं ते देणारच आहे. त्यासाठी अं, मला खरं तर सगळ्यांचा आशीर्वाद असणं खरं खरंच गरजेचं आहे. आणि तो आशीर्वाद घेण्यासाठी मी माझ्या खा- खऱ्या गुरूंकडे आलोय. आणि तुम्हाला मुलांना सांगतो, खरं सांगतो तुम्हाला, असे शिक्षक परत मिळत नाहीत. तुम्ही जोपर्यंत चौथीत आहेत ना, चौथी पाचवी पर्यंत, तोपर्यंतच तुम्हाला हे खरे शिक्षक. नंतर तुम्हाला बाकीचे शिक्षक आठवणार नाहीत, किती मोठे झाला तरी हेच आठवणार तुम्हाला. कोणताही विद्यार्थी असू द्या, त्यांना जे तुम्हाला जे लहान वयात जे मिळतंय का तेच शिक्षक आठवणार. कारण की आईसारखं शिकवणारे शिक्षक, आई वडिलांसारखं शिकवणारे शिक्षक फक्त आपल्या ह्या चौथी पाचवी पर्यंतच आहेत, नंतर नाही. त्यासाठी तुम्हाला जेवढं होईल तेवढं शिकून घ्या, चांगलं शिका. एक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मला जे नाव मिळाले ना, केवळ यांच्यामुळे मिळालंय आणि त्यांच्यामुळेच मी आज माझं हे अस्तित्व आहे. मी युट्यूबवर झालोय, फेसबुक, युट्यूब, इंस्टाग्राम ह्याच्यावरती सगळ्यात जास्त मला आता च- चांगले चाहते पण झालेत, फॉलोअर्स झालेत. आणि मला मी जी कला सादर केली ती चांगल्या पद्धतीने केली. म्हणजे लोकांसारखं नाच गाम कर किंवा शिव्या दी, घाण काहीतरी बोल, तसलं काही नसतंय. तुम्ही तुमच्या आई वडिलांना सुद्धा माझे व्हिडिओ दाखवू शकता. आणि अजूनच एवढंच नाही मॅडम, मला एक व्हिडिओ बनवायचा होता आमच्या शाळेमध्ये, ते काय मला जमलं नाही. तुम्ही जे मोबाईल वापरताय का मित्रांनो, मुलांनो, तो मोबाईल अजिबात वापरायचा नाही म्हणजे नाही, मोबाईलच वापरायचा नाही. जेवण करताना तर मुळीच वापरायचा नाही. का वापरायचा नाही? त्याच्यामुळे आपली लाळ तयार होत नाही जेवण करताना. आपण फक्त ते मोबाईल मध्ये बघत राहतो. आई वाढते तुम्ही खाताय, आई वाढते तुम्ही खाताय, किती खाताय तुम्हाला पण माहित नसतंय. मोबाईल अजिबात वापरायचा नाही. त्याच्यामुळं काय होतंय त्याच्यामुळं काय होतंय शरीर पण सुदृढ व्हाय नाही कुणाचं आणि डोळ्यांचा पण त्रास होतोय. झोपताना डोक्या आपल्या उशाला मोबाईल कधीच ठेवायचा नाही. आपला मोबाईल कुठे ठेवायचा? साईडला ठेवायचा, मग झोपायचा. हा, ही आवर्जून लक्षात ठेवा. आणि वडिलांना, आई वडिलांना माझे व्हिडिओ दाखवा आणि आपण चांगला सामाजिक संदेश देण्याचा नेहमीच प्रयत्न करणार आहोत आणि करत राहणार आहे. ओके, तर चला, भर मला भारी वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. आणि ही माझी पहिलीच वेळ एवढा वेळ बोलण्याची मॅडम, म्हणजे समोरासमोर मुलांसोबत. आणि माझं डीएड झालंय बरं का, मी पण शिक्षक असतो आज, ते सांगायचं तर राहिलंच. मी स्वतः शिक्षक पदवीधर आहे. मी आज डीएड करून मी आज म्हणजे शिक्षक मला नाही जाता आलं माझ्या अडचणीमुळे बाकीच्या, पण मी आज शिक्षक असतो. आणि काय एका ठिकाणी गेलो पण होतो, पण मला काय तिकडं जावं वाटलं नाही. नंतर मी मोबाईलचं शिकलो, मोबाईलचे स्पेअर पार्ट वगैरे मी होलसेलमध्ये देतो. पण चला, या अशा गुरु भेटल्यामुळं, बाकीचे चांगले शिक्षक भेटल्यामुळं मी चांगल्या ह्याच्यावर लेवलला गेलो. आणि बाकीच्या शिक्षकांना पण मी आता भेटणार आहे, त्यांना पण पेढे देणार आहे मॅडम मी. चला तर मित्रांनो, तुम्हाला ते सांगायचंय, तुम्हाला ज्याच्यामध्ये आवड आहे ते करा. चला, thank you.